रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच बरं का. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे का मी आता जवळजवळ 5, 6, 7 दिवस झाले तसं काही एक व्हिडिओच टाकला नाही मोठा, छोटे छोटेच टाकत राहिले. शॉर्ट व्हिडिओ टाकले, काही छोटे टाकले, काही शेतीतले टाकले. तर जो मी डेली टाकते सासू सुनाचा व्हिडिओ तो काही टाकलाच गेला नाही माझ्याकडून, कारण मला काही वेळ नाही भेटला बनवायला. तर म्हटलं आज बनवू. कमेंट येत आहे तर बाबा तुम्ही व्हिडिओ टाकला नाही, तुम्ही व्हिडिओ टाकला नाही. कमेंट पण चांगल्या चांगल्या येत्या का तुम्ही सगळा विचार करूनच व्हिडिओ टाकत्या, सगळं काही जे घडतं तेच टाकत्या, बोगस काही टाकत नाही. तर माझ्या <coughs> सासू सुनाच्या व्हिडिओच्या खालच्या प्रत्येक कमेंट वाचा, सगळ्यांना पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह दिसतील, असे वेगळं काही दिसणार नाही, चांगल्याच सगळं काही चांगल्याच कमेंट आहे माझ्या. तर म्हणजे व्हिडिओ बघता बरं का सगळेजण व्हिडिओ बघता, पण व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट करत नाही, का मग त्यांना व्हिडिओ आवडत नाही तेच कळत नाही मला. लाईकच कोणी करत नाही व्हिडिओला. म्हटलं आज तरी टाकू व्हिडिओ सासू सुनांचा. तर मी मागं तो व्हिडिओ टाकला तर एक सासू सुनाचा का बा मुलीला खतपाणी घालणारे मुलीचे आईवडील, मुलीला सपोर्ट देणारे मुलीचे आईवडील, तर त्याच्यात मला चांगला एकदम प्रतिसाद मिळाला आणि कमेंट पण एकदम छान मिळाल्या. तर एवढंच फक्त पहा बा व्हिडिओ कसे वाटले मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझं काही त्याच्यात काही तुम्हाला चुकीचं वाटत असेल ते पण तुम्ही सांगू शकता का तुम्ही असं नाही टाकायला पाहिजे का तसं नाही. तर असं मी टाकते बा व्हिडिओ असं. आणि व्हिडिओ काय मी मनाने जोडत नाही बरं का, माझे प्रत्येक व्हिडिओ पाहतो मी मनाने काही जोडत नाही, मी जे सत्य घडतं सत्य परिस्थिती तेच तेच टाकते मी व्हिडिओला. तर ते मी आत्ता बघा ते व्हिडिओ बघितला दुपारी, असंच पाहता पाहता एक शॉर्ट व्हिडिओ बघितला. एका ताईने ते व्हिडिओला गाणं लावलेलं आहे का एका महिलेला तीन सुना राहत्या, एका महिलेला तीन सुना राहते, ते ताईने गाणं टाकलेलं आहे त्याला. तर मग त्याच्यावरूनच मग मला पण एक व्हिडिओ टाकायचाच होता तीन सुनांचा. तर मग तो आठवला मला. मग तिने त्याच्यात असं गाणं टाकलं आहे का पहिल्या सुनेला कष्टाचं पोतं, दुसऱ्या सुनेला काय पैशाचं पोतं, तिसऱ्या सुनाला यशाचं पोतं. तर असं तिला तिसऱ्या सुनाला यश मिळालं बा भरपूर असं.
असं काही गाणं टाकलं होतं. आणि मग मला पण मग तेच तीन सुनांवरच व्हिडिओ टाकायचा होता बरं का. एक 100% माझ्या मनातून होता का तीन सुनांवर व्हिडिओ टाकावा, कारण मी 2-3 ठिकाणी तीन सुनांचा अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ टाकायचा होता मला. तर ही बात एकदम खरी आहे का पहिल्या सुनाला कष्टाचं पोतं, दुसऱ्या सुनाला पैशाचं पोतं आणि तिसऱ्या सुनाला यशाचं पोतं. तर ही बात एकदम जसं गाणं टाकलेलं आहे तशीच सत्य परिस्थिती आहे. का जी मोठी सून राहते ना तिला काही कळत नाही, काही कळत नाही तिला. अशा सगळ्यांनी बरं का, अशा सगळ्यांनी 10त एखादी निवडते तशी. तिला काय कळत नाही, तिला कळलं बी ना तिला तरी ती काय म्हणते, नाही आपण असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, काम करायला पाहिजे. नुसतं ते येड्यावाने काम करतं, त्या कामाला चव नाही चोथा नाही, ते फक्त काम करतं. त्याला स्वतःचं सवरत कळत नाही का आपण कशापासून सुधारायला पाहिजे, आपण कशापासून सावध राहायला पाहिजे, आपण कोणापासून कसं राहायला पाहिजे, त्याला ते काही कळत नाही. ते येड्यासारखं नुसतं काम करीतं आणि तो जुना राट लावून धरीतं. जुना राट काय, देणं घेणं असं असं म्हणजे आप सवरतीपणा, असं त्याचं स्वतःचं काही कष्ट ना, म्हणजे कष्ट तर करतंच ते, कष्टाचं काही विषयच नाही आहे. पण मग असं काही करतं का त्याला कळत नाही. त्याला असं वाटतं मीच करते सगळं, मग मीच करील, मीच खाईल, मी आता इकडे एवढा खर्च करील, मी तिकडं तेवढा खर्च करेल, मी लय काम करते. पण तुला ते कळत नाही का तो खर्च वाया आपण का घालवायचा. आपण जर आज तो खर्च जर तेच पैसे आपण जर सांभाळून जर ठेवले तर आपल्याला पुढं कामाने येणार का ते? पुढच्या दृष्टीने आपल्याजवळ ते राहणार नाही का? ते का बरं ते बँकेत राहते नाही का पैसे? पण त्याची अक्कल नाही ना सांभाळायची, ते कसे खर्च करायचे ते पण कळत नाही. कुठं पण जाऊन खर्च करून यायचे, कुठं बी जायचं खर्च करून यायचे. ते ते पैसे सांभाळायची अक्कल अजिबात नाही. फक्त अक्कल कोणची, मी लय काम करते मग मला पैसे द्या, मग मी इकडं चालले मला 500 रुपये द्या, तिकडं चालले मला 200 रुपये द्या. आणि मग ते पैसे घ्यायचे, त्या पैशाला कवडीची किंमत नाही, त्या पैशाचा काय खर्च करायचा काय नाही करायचा त्याची आज कवडीची अक्कल नाही राहत त्या मोठ्या सुनाला. ती फक्त जाती, तिला फक्त यावा एवढाच राहतो, मी लय काम करते मग घरात एवढे पैसे येत्या तेवढे पैसे येत्या, मग मी ते कसे कसे तरी खर्च करायचे, काही घेऊन यायचं बाजारात जाऊन, काही जे दिसेल ते. पण 100 रुपयाची चप्पल 200 रुपयाला आणायची, 100 रुपयाची वस्तू 400 रुपयाला 200 रुपयाची वस्तू 400 रुपयाला आणायची. त्या वस्तूला काही कवडीचं मोल नाही, किंमत नाही, काही नाही, काहीच कामाची वस्तू नाही राहत ती. ती फक्त ते पैसे कसे खर्च करायचे एवढीच अक्कल राहते फक्त, बाकी कवडीची अक्कल राहत नाही त्या मोठ्या सोनाला, कवडीची नाही. फक्त खर्च कसे करायचे.
एवढं. मग असं नाही का मग आता ही वस्तू 100 रुपये तो सांगतोय, मग आपण ती तो 200 सांगतोय तर आपण ती 100ला घेऊन टाकायची का, किंवा ती वस्तू कशी निघल, किंवा ती वस्तू तर 100च्या काही 200च्या मानाची आहे का नाही आहे, अशी तर घ्यायला पाहिजे का नाही. फक्त तो पैसा घ्यायचा का का तीन तीन सुना राहत्या ना घरामध्ये, मग तो पैसा संपवायचा कसा? मग तिनं ते आणलं, हिनं हे आणलं, मग ती तिकडे जाऊन एवढा खर्च करून आली, मग मी का नको करू, मग मी पण एवढा केला पाहिजे. असे काही काही बिनाकली ढोरं राहते, त्यांना कवडीची अक्कल नाही राहत. तर असे आहे. आणि ती दुसरी जी सून राहते ना, ती काय तिच्या वाट्याला काय येतं? पैशाचं पोतं येतं दुसऱ्या सुनाच्या वाट्याला, ते पैशाचं पोतं येतं. तर तिच्या वाट्याला पैशाचं पोतं जे येतं ना, तर पण तिला ते पैसेच घ्यावं वाटते नाही हातामध्ये. तिला वाटतं पैसेच घेऊ नये, हे पैसे खर्च करू नये, हे पैसे हातातही घेऊ नये आणि या पैशाचं म्हणजे काही गैरवापर करू नये, हे पैसे आपले असेच राहायला पाहिजे. त्या मधलेला वाटतं हे पैसे आपण खर्च करू नये, आपल्याला वेळे काळायला कामं येतील, कधीही कामं येतील. ते ते मधलं आहे ना, ते असं आवळून ठेवतं ते पैशाचं पोतं, ते खर्च नाही करीत. आणि जे ते लहान राहतं ना 3 नंबरचं, त्याला कशाचं पोतं मिळतं? यशाचं, म्हणजे सगळं काही यश आहे ना ते त्याला मिळतं. ते असं आबळाला धरत्या ठोकीतं, असं आबळाला धरत्या ठोकीतं, त्याला वाटतं यशाचं पोतं मिळालं, यशाचं पोतं मिळालं, मला लई यश आलं, मला लई सगळं काही इकडं धन मिळून गेलं, माझ्या घरी असं, माझ्या घरी तसं. आणि मग ते नुसतं आबळाला धरते, त्याच्या हातापुरती नाही, पायापुरती नाही, पण ते नुसतं वर आबळाला अटकायला पाहतं, नुसतं वर आंगळायला पाहतं आबळाला. अरे रे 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 रे, काय उपयोग नाही त्या आबळाला आंगळायचा काही उपयोग नाही. आपल्या जीवाला सुख मागा, दुसऱ्याचं चांगलं होऊ द्या, देवाला म्हणा, मग त्याच्या मागं माझं होऊ दे, आणि त्याच्या मागं म्हणजे माझं तर झालेलंच आहे म्हणा, पण जे यश मिळालं मला ते कशापासून मिळालं, काय मिळालं, त्याचं पण काहीतरी डोक्यात नॉलेज यायला पाहिजे. का हे कोणी कमवलं, कोणी आपल्यासाठी कमवून ठेवलं म्हणून आपल्याला हे यश मिळालं, याचा त्यांना काही कवडीची अक्कल नाही राहत. त्यांना फक्त त्यांना असं वाटतं आम्हाला मिळालं यश, हे आम्हाला मिळालं. ते कसं खायचं, अर्धं खायचं का सगळं खायचं का तसंच हागायचं, हे त्यांना कवडीचे कळत नाही, काहीच कळत नाही त्यांना. अशी तीन सुनांची कहाणी राहती. तर असे हे तीन सुना राहत्या. आणि जे पूर्वीचे लोक जे म्हणायचे ना, भरेल गंगात हात धुवून घ्या, भरेल गंगात हात धुवून घ्या. भरेल गंगात आपण किती बी हात धुवायला गेलो ना, तर तो वरची वरच तो बेत बेतच बुडवावा लागतो. तो पूर्ण धुवायला गेला ना तर ती भरेल गंगामध्ये आपणही वाहून जातो मग.
त्याचा काही उपयोग नाही होत. भरेल गंगात काही काही लय हात धुवून घ्या त्या हो, पण त्याचा काही उपयोग नाही होत काहीच. तो गंगातला पूर आटला का, तो गंगेचा भरेल गंगेचा पूर आटला का मग लई पस्तावा येतो. आपण काय त्रास, काय नाश केला, काय नंगे नाश केला, आपण भरेल गंगेत कसा हात धुवून घेतला, आपण कशी मज्जा केली चार चौघांमध्ये. तर त्याचा पस्तावा नंतर खूप येतो, खूप येतो त्याचा पस्तावा, खूप येतो त्याचा पस्तावा. तर याच्याकरता भरेल गंगेमध्ये कधीही हात धुवायला जाऊ नये, कधीच जाऊ नये भरेल गंगेत हात धुवायला. एवढं असं एवढं खावा का आपल्याला आपले जास्त हात भरले नाही पाहिजे आणि ते भरेल गंगेमध्ये धुवायला जायची वेळ पण नाही आली पाहिजे. एवढंच खावा माणसाने, पचल तेवढंच खावा आणि पटल तसंच राहावा. म्हणून काही आपल्या ताब्यात आलं म्हणून आपण त्याचा गैरवापर करू नये. अशी सुनायचं बऱ्याच ठिकाणी पाहते मी, त्यांचे घरचे तिचे आई नातेवाईक काय शिकवते तिला, भरेल गंगेत हात धुवून घे, चार चौघात तवर मज्जा करून घे, असं कर तसं कर, असं सांगायचं तसं बोलायचं, नवऱ्याकडून असं करायचं तसं करायचं. हे जे शिकवणारे जे आहे ना, तर शेवट ते गंगेचं पाणी कुठं आलं, त्या मुलीच्या आईबापाकडं, खानदानीकडंच आलं ते पाणी गंगेचं. अशी ती गंगेची म्हण आहे का भरेल गंगेत हात धुवून घ्या. तर ती म्हण काय खोटी नाही आहे, पण ती जी म्हण अशी झाली का भरेल गंगेत हात धुवून घ्या आणि शिकवणारे कोण, ते मुलीचे आईबापच, मुलीचे नातेवाईकच राहते शिकवणारे. पण त्याचा काही उपयोग होत नाही हो, काहीच नाही. आपण जे खातो ना, आपण आज जर किती चांगलं खाणं राहू द्या, आपल्या पुढं किती चांगलं खाणं राहू द्या, आपण इतकं पोटभर खातो, पोटभर खातो, पण ते पोटात राहतं का? नाही राहत. का ते पोटात जर राहिलं तर आपण परत खाऊ का? नाही. त्याच्यामुळं ते पोटात राहत नाही. तर त्याच्यामुळं आपण पचल तेवढंच खावा, पटल तसंच राहावा. लई जरी किती घरात भरलेलं असलं तर त्याचा गैरवापर करू नये, त्याचा चांगलाच वापर करावा. चांगला वापर केला तर तोच आपल्याला कामं येणार, एक ना एक दिवस त्याचा उजेड होणार, तो आपल्याला कामं येणार. पण याचा धुमाकूळ केला तर तो कधीही कामं येणार नाही, कधीही येणार नाही. तो एक ना एक दिवस खाली ओढल, पण पुढं नाही जाऊ देणार तो दिवस. आणि जे गरिबीतून दिवस काढलेले राहते ना, नमून खाल्लेले राहते ना, त्यांना खूप चांगले दिवस येतात, खूप चांगले दिवस येतात. कधीही त्यांना वाईट दिवस येत नाही, अति चांगले दिवस येते. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मी हे काही जोडून जाडून काही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, सत्य कहाणी सांगितली मी तीन सुनांची सत्य कहाणी. बऱ्याच ठिकाणी असे तीन सुनांची, दोन सुनांची अशी गंमत आहे. तर एकदम सत्य कहाणी सांगितली तुम्हाला मी. रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ.